आज अतिशय आनंद आहे समाधान आहे जोश आहे जल्लोष आहे बाळासाहेबांचं स्वप्न साकार झालं स्वप्न साकार झालं आणि म्हणून आजचा दिवस दिवाळी साजरी होते सगळीकडे आणि म्हणून मी ज्यांनी स्वप्न साकार केलं मंदिर बांधलं त्या प्रधानमंत्री मोदी साहेबांना धन्यवाद देतो त्यांचा आभार मानतो राम मंदिराचा सोहळा पार पडला दिवाळी साजरा करता खूप वातावरण झालं आहे सगळीकडे दिवाळी राममय वातावरण जल्लोष ऊर्जा प्रेरणा समाधी झालेले बघा कुठपर्यंत आणि म्हणून आजचा दिवस आता राममय आणि जल्लोष दिवाळी सारखा लोक कर साजरा करत आहेत